हा एवढा डॉन आहे काय रे? डॉनगिरी दाखवायला पाहिजे. गेले गेले कुणीकडे ते रावसाहेब दानवेंकडे. आता तो माणूस त्याच्या पोटच्या पोरीला मदत करेल का या मावळ्याला मदत करेल? कोणाला मदत करा? तुम्हाला पण पोरी असतील, हा जावई असतील, है ना? आता तुमचा जावई जर म्हटला मामा मला असं करणं, तुम्ही काय म्हणशाल? नको करू, चुकीचं आहे. नाही नाही मामा मला करणंच आहे. जाऊ दे मग, करणंच आहे, घे मग करून. असंच होणार आहे ना? का मी अनैसर्गिक गोष्ट सांगतोय? काही अनैसर्गिक गोष्ट नाही सांगत मी, गावरान सांगतोय सरळ सरळ. मला याची गंमत वाटते खैरेची की हा रावसाहेबाला फोन करतो, तिथं जाऊन पाया पडतो, जावायला समजून सांगा. अरे बाबा तुझ्या जावयासारखा ते रावसाहेबाचा जावई नाही आहे, तुझ्या जावई असेल तुझ्या मांडीखाली लपवत, आम्ही नाही लपवत, आम्ही स्वाभिमानाने जगतो आणि त्यामुळे आमचे सासरे आम्हाला नाही म्हणत, उलट म्हणतात चालू द्या. तुम्हाला माहित नसेल माहिती सांगतो, आज सुद्धा जाहीर सभेत सांगतो, औरंगाबाद जिल्ह्यामधल्या कुठल्याही भाजपच्या माणसाला तुम्ही विचारा खैरेच काम करतो का, तो म्हणतो मी कधी. मग कोणाचं करतो? इम्तियाज अलीचं? नाही नाही. मग झांबडचं? नाही, तो मोदीला मतदान करणार आहे. आणि मग राहिलं कोण? मग जावई नाही का आपले?